पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी the resistance front या संघटनेनं घेतली आणि त्यानंतर हा फ्रंट नेमका आहे तरी कोणता आता असा प्रश्न अनेक भारतीयांच्या मनात उभा राहिला…म्हणजे आधी ISI, त्यानंतर lashkar e taiba अशा दहशतवादी संघटना दहशतवाद पसरवत असताना आता the resistance front ही नवी संघटना लोकांच्या समोर आली…पहलगाममध्ये जे झालं ते अत्यंत भीषण आहे…मात्र तुम्हाला असं वाटत असेल की the resistance front ही संघटना कालपरवा जन्माला आली असेल तर तसं नाही आहे…त्यांचा थेट संबंध लष्कर ए तोयबाशी आहे आणि ही संघटना जन्माला आली ती 2019मध्ये आणि अल्पावधीतच ही संघटना नावारूपाला आली…आज the resistance front या संघटनेविषयी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहेच…भारत सरकार या हल्ल्यानंतर आता नेमकं काय पाऊल उचलणार याबद्दल आपल्याला बोलायचं आहे आणि पहलगाममधल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्लाह खालिद कोण आहे याबद्दलही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे…त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा…नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर…निसर्गाच्या नवलाईनं नटलेलं pahalgam आणि त्याचा पर्यटकांना पडणारी भुरळ ही काही कालपरवाची गोष्ट नाही, तर वर्षानुवर्ष इथे मोठ्या संख्येने पर्यटक गर्दी करतात…इथली हॉटेल्स कायम भारतीय पर्यटकांनी बहरलेली असतात…अपवाद 1990च्या दशकाचा, जेव्हा काश्मीरची अवस्था काँग्रेसच्या काळात अत्यंत बिकट झाली होती…5 ऑगस्ट 2019 जेव्हा कलम 370 काश्मीरमधनं रद्द करण्यात आलं, यालाच काही दहशतवादी संघटनांचा विरोध होता…द रेझिस्टन्स फ्रंट हा गट उदयास आला…सुरुवातीला ऑनलाईन असणारा हा गट अल्पावधीतच काश्मीरमध्ये 6 महिन्यात सक्रिय झाला आणि lashkar e taiba आणि इतर दहशतवादी संघटनांमधल्या दहशतवाद्यांना इथं एकत्र केलं गेलं…या गटाचा जम्मू आणि काश्मीरमधल्या अनेक हल्ल्यांमध्ये संबंध आढळलाय…मंगळवारी झालेला पर्यटकांवरचा हल्ला हा याच संघटनेने केलाय…महत्त्वाचं म्हणजे लाईन ऑफ कंट्रोल जवळ असणारी भारतीय लष्कराची पंचतारांकित सुरक्षा व्यवस्था यांनी भेदली आणि पाकिस्तानातले दहशतवादी भारतात घुसले कसे हा प्रश्नसुद्धा या निमित्ताने उपस्थित होतो…प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपासून दहशतवादी 200 किलोमीटर आत येतात कसे हा प्रश्नसुद्धा उपस्थित होतो…आता हा हल्ला का केला गेला याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला असता TRFचं म्हणणं असं आहे की कलम 370 नंतर 85,000 भारतीयांना जागा दिली आहे…ते पर्यटक म्हणून इथे येतात पण नंतर काश्मीरमध्येच स्थायिक होतात, हा त्याचाच परिणाम आहे असं वरवरचं कारण TRFनं दिलंय…आता येऊया सैफुल्ला खालिदवरती…सैफुल्ला खालिद म्हणा किंवा सैफुल्ला कसुरी, हा आहे लष्करचा डेप्युटी चीफ आणि हाफिज सईदचा अत्यंत जवळचा…पाकिस्तानात हा सैफुल्ला VIP ट्रीटमेंटमध्ये राहतो…पाकिस्तानी सेनेला भारतीय लष्कराबद्दल भडकवतो…जितने भारतीय सैनिकों को मारोगे अल्लाह उतना ही इनाम देगा असं त्याने 2 महिन्यांपूर्वी पंजाबच्या कंगनपूर इथं गरळ ओकली होती…इतकंच नाही तर 2026 पर्यंत काश्मीरला स्वातंत्र्य मिळवून देणार असल्याचं विधानसुद्धा त्याने केलं होतं…काश्मीरमधल्या अबोटाबाद इथल्या जंगलात एक कॅम्प घेतला गेला ज्यात अनेक दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्यात आलं…त्या कॅम्पचं नेतृत्व सैफुल्लानं केलं होतं आणि मंगळवारच्या हल्ल्यात कोण सहभागी असेल याची निवडही त्यानेच केली होती….
TRFकडे हिट स्क्वॉड आणि फाल्कन स्क्वॉड सारखे खतरनाक मॉड्यूल आहेत जे वेळ आल्यास मोठा हल्ला करू शकतात. आता येऊया भारत सरकार यावरती कोणतं पाऊल उचलणार, तर भारतीय सैन्यानं सर्च ऑपरेशन सुरू केलंय. 3-4 दहशतवाद्यांचे स्केचेस बनवण्यात आलेत आणि भारतीय सैन्याला अलर्टवर राहण्याचे आदेश देण्यात आलेत. आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स यांना तयार राहण्याचे आदेश देण्यात आलेत. बाय the way, Pakistani रक्षामंत्री ख्वाजा आसिफ यांचं विधान आलंय. ते म्हणे की पाकिस्तानचा या हल्ल्याशी काहीही संबंध नाही. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याच्या वेळेस सुद्धा पाकिस्तानची हीच भूमिका होती. त्यामुळे त्याकडे किती गांभीर्यानं पाहायचं हे तुम्ही ठरवा. भारत सरकार पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी कारवाईचा बदला घेणार का? भारत पुन्हा एकदा एअर स्ट्राईक किंवा सर्जिकल स्ट्राईक करणार का? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.